ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून ती श्रमिकांच्या तळहातावर उभी आहे. हा वैज्ञानिक दृष्टिकोन, श्रमाला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारा दृष्टिकोन ज्या लोकसाहित्यिकांनी दिला, त्या लोकसाहित्यिकांच्या नावाने दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येते. हीच खरी त्यांच्या कार्याची प्रा पावती आहे मित्रांनो. तर अशा या लोकसाहित्यिकाचं नाव आहे लोकशाहीर, लोकसाहित्यिक, लोककलावंत, लोकगायक, लोकनायक अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठेंनी अतिशय हलाखीचं जीवन काढलं. म्हणजे इतकं हलाखीचं, इतकं हलाखीचं की स्वातंत्र्यापूर्वीचा तो कालखंड, अण्णाभाऊंचं जे गाव आहे वाटेगाव, सातारा जिल्ह्यामध्ये येते, तर या वाटेगाववरून मुंबई एकशे आठ किलोमीटरचा रस्ता आहे, पायी रस्ता. अण्णाभाऊंनी तुडवत पायी गेले, पायी. जिथं संध्याकाळ झाली तिथे थांबायचं, काम करायचं, चार पैसे कमवायचे, सकाळ झाली का निघायचं, असा तो त्यांचा शिरस्ता होता. तर अशा या शिरस्त्यातून अण्णाभाऊ मुंबईला गेले. तिथं मग जे मिळालं ते काम केलं. त्यातच अण्णाभाऊंची लेखणी मग लेखणी बहरत गेली. अण्णाभाऊंची शाळा जर म्हटलं तर आपल्याला आश्चर्य वाटेल. दीड दिवसांची शाळा पाहणारे अण्णाभाऊ साहित्य सम्राट बनले, हेच सर्वांना पडलेलं कोडं आहे. नाही, हेच महाराष्ट्रात अण्णाभाऊ साठे आणि संत गाडगेबाबा हे महाराष्ट्राला पडलेलं सुंदर असं स्वप्न आहे. आणि या दोन महा महापुरुषांनी महाराष्ट्राच्या साहित्य परंपरा म्हणा, संत परंपरा म्हणा, की कुठली प्रबोधनाची परंपरा अद अजूनच उज्ज्वल केलेली आपल्याला दिसून येते. तर ज्या अण्णाभाऊंनी दीड दिवसाची शाळा जरी पाहिली होती, पण नंतर जेव्हा अण्णाभाऊ मुंबईला गेले तेव्हा त्यांनी अशा शिकलेल्या लोकांच्या सहवासात दिवस काढले, ते लिहायला वाचायला शिकले आणि मग त्यांनी कादंबऱ्या लिहायला सुरुवात केली. अण्णाभाऊंची गाजलेली कादंबरी फकीरा, त्यात अनेक कादंबऱ्या आहे, पण फकीरा या कादंबरीला राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. फकीरा या रा फ आणि फकीरा या कादंबरीला राज्य शासनाचा पुरस्कार तर मिळालेलाच आहे, पण अण्णाभाऊंच्या अशा कितीतरी कथावर, कादंबऱ्यावर त्या काळात आणि त्यानंतर चित्रपट निघालेले, ते चित्रपट गाजलेसुद्धा. तर अशा या अण्णाभाऊंनी साहित्य कशावर लिहिलं तर कष्टकऱ्यावर लिहिलं, शेतकऱ्यावर लिहिलं, कामगारावर लिहिलं, त्या दुर्बल लोकांच्यामध्ये स्वाभिमान निर्माण केला, आत्मसन्मान निर निर्माण केला. एक काळ असा होता की अण्णाभाऊंचं साहित्य जगभरात गेलं. एक काळ असा होता की अण्णाभाऊंना परदेशातून बोलावून आलं, अण्णाभाऊला रशियातून बोलावून आलं आणि दीड दिवसाची शाळा पाहणारे अण्णाभाऊ, एकशे आठ किलोमीटरचा रस्ता पायी तुडवणारे अण्णाभाऊ रशियात विमानमार्गे गेले, विमानातून गेले. तर ही आहे मित्रांनो लेखणीची ताकद. तर याच प्रकारे अनेक आपल्याला ज्यांनी हलाखीचं जीवन काढलं, हलाखीचं जीवन भोगलं. अक्षरशः अण्णाभाऊंना आई वडील होते, काही साहित्यिकांना आई वडीलसुद्धा नव्हते. यापैकी आपल्याला संत कबीर एक दिसून येतात. संत कबीर आणि नारायण सुर्वे. नारायण सुर्वे नेहमी स्वतःला कबीर म्हणून घ्यायचे, म्हणजे ते कबीराशी काही बाबतीत तुलना करायचे आणि म्हणायचे की कबीरा, तुझ्यात आणि माझ्यात कमालीचं साम्य आहे. तुझ्यात आणि माझ्यात कमालीचं साम्य, ते साम्य म्हणजे असं का तुलाही आई वडील नाही आणि मलाही आई वडील नाही. तू त्या न पाण्याच्या प्रचंड साठ्याच्या काठी जन्माला आला, म्हणजे गंगा किनारी जन्माला आला आणि मी समुद्राकिनारी जन्माला आलो. तू सूत कातायचा आणि मी गिरणीमध्ये कामाला होतो. तू सूत कातायचा आणि मी गिरणीमध्ये कामाला होतो. आणि तुझ्यात आणि माझ्यात अजून मोठा आणि महत्त्वाचं साम्य म्हणजे असं की तू तुझ्या दोह्यामुळे प्रसिद्धीस आला. तुला कबीर हे नाव जर कुणाला माहीत झालं तर त्या दोह्यामुळे माहीत झालं, लेखणीमुळेच तू लोकांना माहीत झालास आणि मी सुद्धा माझ्या कवितेमुळे माहीत झालो. कवितेमुळे नारायण सुर्वे जगाला माहीत झाले. वास्तविक आता नारायण सुर्वे सुर्वे हे नावसुद्धा त्यांच्या म्हणजे दत्तक, एक प्रकारे दत्तकच घेतलं होतं म्हणा किंवा पालनपोषण केलं अशा गंगाराम सुर्वे यांचं नाव त्यांना मिळालं. त्यांना त्यांचे आईवडील माहीतच नाही कोण आहेत. तर अशा प्रकारे साहित्याची परंपरा असते. साहित्यामध्ये एवढी ताकद असते, लेखणीत एवढी ताकद असते, शिक्षणात प्रचंड ताकद असते. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे म्हणतात. आणि ज्याच्या हातात लेखणी असेल त्याच्या हातात चारित्र्य असणंसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे, अन्यथा शिलाशिवाय विद्या फुकायची असंही म्हटलं जातं. तर या लोकसाहित्यिकामध्ये ज्यांनी लोकांसाठी लिहिलं, कष्टकऱ्यांसाठी लिहिलं आणि ज्यांचं साहित्यच लोकांसाठी एक पर्वणी होती, ज्यांचं साहित्यच लोकांसाठी एक देणगी होती आणि ज्यांच्या साहित्यामुळे लोक जागृत झाले. आणि म्हणतात की कुठला साहित्यिक रणांगणामध्ये तलवार घेऊन किंवा बंदूक घेऊन लढाई करायला गेला, हे जरी खरं असलं परंतु आज मला वाटत नाही माझ्या पाणीत तरी कुठला तरी साहित्यिक एखाद्या रणांगणात गेला असं मी म्हणू शकत नाही. परंतु जे क्रांतिकारी निर्माण झालेले आहे, जे लढणारे लोक निर्माण झाले ते मात्र या साहित्यिकांनीच निर्माण केले असं जर म्हटलं त्याच्यात अजिबात अतिशयोक्ती होणार नाही. तर अशा या अण्णाभाऊंच्या नावाने दुर्बल घटकातील मुलांना शिष्यवृत्ती दिल्या जाते. अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ शासनाने स्थापन केलं आणि त्या महामंडळात त्या महामंडळाला शासन दरवर्ष दे म्हणजे फंड देते आणि त्या फंडातून ते महामंडळ विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देते, अनेक प्रकारची योजना देते. ही हा अण्णाभाऊंच्या कार्याचा सन्मान आहे, हा अण्णाभाऊंच्या साहित्याचा सन्मान आहे. अण्णाभाऊंच्या ज्या कादंबऱ्या आहे कुठल्याही कथाकल्पित कादंबऱ्या नाही, कुठल्याही म्हणजे इमॅजिनेशन त्यांच्या कादंबरीत कुठे दिसत नाही, कारण इमॅजिनेशन करायला अण्णाभाऊंना वेळच नव्हता. अण्णाभाऊंनी जे लिहिलं आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी लिहिल्या, अण्णाभाऊंनी जे लिहिलं आपल्या त्यांना जे रोज दिसतं तेच तसंच्या तसंच लिहिलं. त्यांची लेखणीच अशी धारदार होती की त्यांचं साधं बोलणं, साधं म्हणजे साधं लिखाणसुद्धा लोकांना प जागृत करून जायचं. अण्णाभाऊ म्हणतात की छत्रपती शिवरायांच्या घोड्यांच्या टापाने समृद्ध झालेला माझा महाराष्ट्र, संत आणि साहित्यिकांच्या पावन पदस्पर्शाने समृद्ध झालेला माझा महाराष्ट्र. बघा अण्णाभाऊच्या साहित्यामध्ये, लेखणीमध्ये किती ताकद भरलेली आहे. ही पृथ्वी ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून ती श्रमिकांच्या तळहातावर उभी आहे. अण्णाभाऊंचं वाक्य आहे. आणि अण्णाभाऊंची ही कादंबरी फकीरा नावाची माझ्या आयुष्यातली पहिली कादंबरी आहे की मी जी अण्णाभाऊंची वाचली. या अगोदर आपल्याला बुवा बाबा महाराज वगैरे गावात येऊन सांगायचे की पृथ्वी शेषाच्या मस्तकावर आहे. लोकांना आनंद वाटायचा की कुतूहल वाटायचं, कौतुक वाटायचं का किती मोठा शेष असेल, ज्या शेषानं एवढी मोठी पृथ्वी स्वतःच्या फण्यावर उचलून धरलेली आहे, शेषाच्या मस्तकावर आहे. नंतर मग लहानाचा मोठा झालो, मोठा झालो, अजून मोठा झालो. अण्णाभाऊची कादंबरी हातात पडली. त्या कादंबरीत लिहिलं होतं की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर ती श्रमिकांच्या तळहातावर उभी आहे. तेव्हा मला वाटलं खरंच ही पृथ्वी जर कोणी उचलली असेल ती श्रमिकांनी उचललेली आहे, कामगारांनी उचललेली आहे, शेतकऱ्यांनी उचललेली आहे. हा मोठा हा एवढा मोठा कामगार वर्ग, मजूर वर्ग, शेतकरी वर्ग मोठे मोठे महाल बांधतो, मोठमोठ्या बिल्डिंगा बांधतो आणि शेवटी तो झोपडीतच राहतो. हे जगातली सर्वात जगातली सर्वात मोठी झोपडपट्टी आपल्या देशात आहे मित्रांनो. आणि जगातलं सातवं आश्चर्य ताजमहालसुद्धा आपल्याच देशात आहे. देशात एकटा ताजमहाल तरी घरोघरी लोक कंगाल, तरी ते मोजमाप कशाचे, असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीतेतही सांगून जातात. आणि राष्ट्रसंतांची लेखणी आणि अण्णाभाऊंच्या लेखणीमध्ये कमालीचं साम्य आहे. राष्ट्रसंतांनी अर्पण पत्रिकेमध्ये जे लिहिलं, ग्रामगीतेमध्ये ते जे लिहिलं तेच अण्णाभाऊंच्या साहित्यात त्याचं प्रतिबिंब पडलेलं आपल्याला दिसून येतं. अण्णाभाऊंचे आधारस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेबांना खूप मानायचे, ते त्यांच्या कवितेतून सुद्धा बाबासाहेबांचा नेहमीच संदर्भ देताना आपल्याला दिसून येते. अण्णाभाऊंचं साहित्य म्हणजे कल्पनेचे पंख लिहून आकाशात उंच भराऱ्या मारण्यापेक्षा वास्तवावर, जमिनीवर घट्ट पायरून वास्तवाशी संघर्ष करायला अण्णाभाऊची कविता, अण्णाभाऊचं साहित्य आणि अण्णाभाऊची कुठलीही लेखणी, लेखणीत उतरणारे जे शब्द आहे ते आपल्याला शिकवते. तर यशा या अण्णाभाऊबद्दल मला प्रचंड आदर आहे. अण्णाभाऊंचं साहित्य वाचा. अण्णाभाऊंचं साहित्य आपल्याला अन्यायावर मात करायला शिकवते, अन्यायाच्या विरोधात लढायला शिकवते, म्हणून अण्णाभाऊ वाचा. अण्णाभाऊ का वाचा? कारण अण्णाभाऊंनी तुमच्या आमच्यासाठी लिहिलं म्हणून वाचा. अण्णाभाऊंनी जर त्यावेळेस जे म्हणजे जे मार्क्सनी समाजवाद मांडला तो समाजवाद अण्णाभाऊंनी आपल्या देशात मांडला, तुम्हा आम्हाला सांगितलं. म्हणून तर रशियाला मग अण्णाभाऊंना नेलं. का नेलं? कारण खरा समाजवाद अण्णाभाऊंना समजला होता. गरीब गरीब का होतो, श्रीमंत श्रीमंत का होतो, हेच समाजवादामध्ये सांगितलेलं, तेच अण्णाभाऊंनी सांगितलेलं आहे. अण्णाभाऊंनी हे का लिहिलं, अण्णाभाऊ हे का लिहू शकले? कारण अण्णाभाऊंनी ते स्वतः अनुभवलं. अण्णाभाऊ त्या झोपडपट्टीत राहिले, अण्णाभाऊ त्या चाळीत राहिले, अण्णाभाऊ अशा अशा ठिकाणी राहिले, तिथं ती गरिबी पाहिली, गरिबी अनुभवली आणि गरिबीच्या विरुद्ध झुंजसुद्धा अण्णाभाऊंनीच दिली. तर ही झुंज आपल्याला भविष्यामध्ये चालू ठेवायची आहे. आपल्याला अण्णाभाऊचे विचार घराघरात पोहोचवायचे आहे आणि म्हणूनच यानंतरही आता ऑगस्ट महिन्यामध्ये अण्णाभाऊची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्ताने मी बरेच व्हिडिओज टाकणार आहे आणि तोपर्यंत यानंतर आपण अण्णाभाऊचे साहित्य वाचा, अण्णाभाऊच्या कादंबऱ्या वाचा आणि ते आत्मसात करा, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.